नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना रद्द करण्याच्या याचिकेवर हायकोर्टने दिला मोठा निकाल, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना रद्द करण्याच्या याचिकेवर हायकोर्टाने दिलेला मोठा निकाल काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना रद्द करण्याच्या याचिकेवर हायकोर्टाने दिला मोठा निकाल. बघा, लाडकी बहिण योजना सरकारने लागू केल्यानंतर याला हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आले होते. या प्रकरणी हायकोर्टाने महत्त्वाचा निर्णय दिला आहे. सरकारच्या या धोरणात्मक निर्णयात हस्तक्षेप करता येणार नाही असं हायकोर्टाने स्पष्ट केलं आहे. या लाडकी बहीण योजनेविरोधात दाखल केलेली याचिका हायकोर्टानं फेटाळली आहे. बघा, हायकोर्टाच्या या निर्णयामुळे चौदा ऑगस्टला सरकारी तिजोरीतून जाणाऱ्या पहिल्या हप्त्याचा मार्ग या ठिकाणी मोकळा झालेला आहे. बघा, हायकोर्टाच्या या निर्णयामुळे एकूणच येत्या चौदा ऑगस्टला या सरकारच्या तिजोरीतून पहिला हप्ता जो जाणार आहे म्हणजे महिलांच्या खात्यामध्ये, तो मार्ग या ठिकाणी मोकळा झाला आहे. लाडकी बहीण योजना सर्वसामान्य करदात्यांच्या पैशाचा अपव्यय असल्याचा आरोप करत नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नावेद मुल्ला यांनी वकील ओवैस पेचकर यांच्यामार्फत याचिका दाखल केली होती. ही जनहित याचिका हायकोर्टाने फेटाळली आहे. त्यामुळे हा महायुती सरकारसाठी एक मोठा दिलासा आहे. बघा, हा जो पैसा म्हणजे लाडकी बहीण योजनेसाठी जो पैसा मिळणार आहे तो एकूणच करदात्यांचा म्हणजे सर्वसामान्य जे करदाते आहेत त्यांचा पैशाचा या ठिकाणी अपव्यय होत असल्याचा जो आरोप आहे तो आरोप नवी मुंबईतील चार्टर्ड अकाउंटंट नावेद मुल्ला यांनी केलेला होता. यांच्यामार्फत याचिका दाखल केली होती, परंतु जी याचिका आहे ती हायकोर्टाने या ठिकाणी फेटाळलेली आहे. कर भरतो म्हणून सुविधा द्या अशी मागणी करता येत नाही, फी आणि कर यात फरक आहे अशी भूमिका हायकोर्टाने घेतली आहे. लाडकी बहीण योजना ही सरकारनं बजेटच्या अंतर्गत घेतलेला निर्णय, त्याला आव्हान कसं देता येईल पुन्हा प्रश्नचिन्ह असा थेट सवाल मुंबई हायकोर्टाने याचिकाकर्त्याला केला आहे. न्यायमूर्ती यावेळी याचिकाकर्त्याला या ठिकाणी सुनावणं सुनावलं देखील आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने म्हणजे कर भरतो म्हणून सुविधा द्या अशी मागणी देखील करता येणार नाही, फी आणि कर याच्यामध्ये वास्तवता फरक आहे अशी देखील भूमिका या ठिकाणी हायकोर्टाने घेतलेली आहे.
बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी मुख्यमंत्री लाडकी बहिण योजना रद्द करण्याच्या जी याचिका होती ते याचिकेवरती आपल्या हायकोर्टाने जो मोठा निकाल दिलेला आहे त्याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमचे अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.